नमस्कार दिशा न्यूज मध्ये आपले स्वागत वनमंत्री व पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री गणेश नाईक यांच्या वाढदिवसाला दशरथ भगत यांच्या माध्यमातून राबवण्यात येणार सामाजिक महानगरपालिकेचे माजी विरोधी पक्षनेते दशरथ भगत यांच्या पुढाकाराने मुंबईत राज्याचे वनमंत्री गणेश नाईक यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने विविध शंभरभर समाज उपयोगी व सामाजिक उपक्रमाचे आयोजन असलेला पंधरावडा साजरा करण्यात येणार असल्याचे स्थानिक भाजप नेते दशरथ भगत यांनी वाशी येथील पत्रकार परिषदेत बोलताना सांगितले पंधरा सप्टेंबर ते तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान सदर पंधरावडा साजरा होणार आहे भारतीय जनता पार्टी प्रभाग क्रमांक पासष्ट सत्याहत्तर अष्ट्यात्तर मधील जनतेच्या सेवेत विरुद्धपणे कार्यरत असलेल्या माजी नगरसेविका श्रीमती फशीबाई करसन भगत वैजयंती दशरथ भगत व रुपाली निशांत भगत यांच्या प्रभागातील व नेहमीतील सक्रिय भाजप कार्यकर्ते आणि नागरिक तसेच हितचंदक यांच्या सहभागातून एकूण शंभर शैक्षणिक क्रीडा आरोग्य धार्मिक सेवाभावी उपक्रमाचे आयोजन करण्यात आले असल्याचे दशरथ भगत यांनी यावेळी सांगितले शंभर सेवाभावी उपक्रमाचे संयोजक व भाजप युवा नेते निषाद भगत यांनी पंधरा सप्टेंबर ते तीस सप्टेंबर दरम्यान दशरथ भगत यांच्या संकल्पनेनुसार राबवण्यात येणार असल्याचे विविध उपक्रम कार्यक्रम स्थळ व उपक्रमाचे स्वरूप याबाबतची माहिती विषद केली नोंबईसह संपूर्ण ठाणे जिल्हा पालघर जिल्ह्यातील जनमानसात जनसेवेचा ठसा उमटवणारे लोकनेतृत्व म्हणून गणेश नाईक यांच्या अखंडित सेवेप्रती कृतज्ञता म्हणून सदरच्या शतकभर सेवाभाई उपक्रमाचे आयोजन केले असल्याचे दशरथ भगत यांनी सांगितले आदरणीय गणेशजी नाईक साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं दशत भगत मित्र परिवार नवी मुंबई पुनर्स सामाजिक संस्था इच्छापूर्ती स्पोर्ट्स क्लब ज्येष्ठ नागरिक सोनकार ज्येष्ठ नागरिक सेवा संघ महिला मंडल असं जवळजवळ रिक्षा युनियन असं कामगार संघटना अशा सर्वच नानांच्या वरती प्रेम करणारे सर्व संघटना सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांची काल अकरा तारखेला काल बैठक झाली आणि बैठकीमध्ये ठरलं की शंभर उपक्रम राबवून नवी मुंबई शहरातल्या नागरिकांना सेवाभावी किंवा सामाजिक उपक्रम राबवून त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न नाईक साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं करण्याचं नियोजन कालच्या बैठकीमध्ये ठरलं आणि आज त्या पद्धतीनं प्रेस कॉन्फरन्स घेऊन आपल्या समोर त्या कार्यक्रमाची रूपरेषा मांडण्याचा प्रयत्न आज या ठिकाणी होत आहे जसं शहरामध्ये काम करत असलेले विविध घटक ज्याच्यामध्ये रिक्षा चालक असतील मग रिक्षा चालकांमध्ये पण काही महिला आहेत काही ज्येष्ठ नागरिक आहेत जे आजही आपलं घर चालवण्यासाठी रिक्षा चालवतात मग त्यांच्यासाठी योजना जी आहे त्या महिन्याला त्यांना दहा हजार रुपये महिना भेटतो मग त्यांचं ते फॉर्म भरून ते त्यांना ती योजनेचा लाभ कसा मिळेल त्यासोबतच ज्या महिला आपलं घर चालवण्यासाठी रिक्षा चालवतात त्या महिला रिक्षा चालकांचा सन्मान कसा करता येईल अशा पद्धतीनं अनेक उपक्रम ज्याच्यामध्ये स्वच्छता अभियान आहे वृक्षरोपण आहे आरोग्य शिबिर आहे क्रीडा क्षेत्रातल्या लोकांना प्लॅटफॉर्म तयार करून देणं ज्या आता नव्याने करावके हो संदर्भात काही लोक जे आपल्या आवड असलेल्या त्या गाण्यांचा लाभ घेण्यासाठी करावके हो स्पर्धेमध्ये भाग घेतात अशा लोकांना प्लॅटफॉर्म तयार करून देणं त्यासोबतच प्रभागातल्या अनेक अशे काही समस्या असतील त्याचे निवेदन महानगरपालिका स्तरावर एमईसीबीच्या स्तरावर पीडब्ल्यूटीच्या स्तरावर किंवा सिडकोच्या स्तरावर अशा अनेक अंगाने ज्या ज्या लोकांचे प्रश्न आपल्या सोसायटीच्या समोर सोसायटीचा असेल किंवा सोसायटीच्या बाहेर असेल अशा अनेक लोकांची निवेदनं निवे त्या निवे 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 त्या डिपार्टमेंटला कशी देता येतील त्यासोबतच आपल्याला माहिती आहे की आपल्या विभागामध्ये अनेक असे शाळा कॉलेजेस आहेत ज्याच्यामध्ये लहान पोरांमार्फत चित्रकला स्पर्धा किंवा निबंध स्पर्धा भरून त्यांना ही त्याच्यामध्ये सामावून कसं घेता येईल अनेक असे शाळा आणि प्ले ग्रुप्स आहेत त्यांना प्रथमोपचारचं किट त्यांना कसं देता येईल अशा अनेक उपक्रम आम्ही हे शंभर उपक्रम असे याच्यामध्ये प्लॅनिंग केलेले की जे पंधरा तारखेला चालू होतील पंधरा तारखेला संध्याकाळपासून आम्ही जे चालू करणार ते दोन तारखेला संध्याकाळी समारोप त्या मध्ये करणार आहोत ज्याच्यामध्ये पंधरा तारखेला नाईक साहेबांचा वाढदिवस सतरा तारखेला देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांचा वाढदिवस आणि त्या दरम्यानच्या काळात मग परत नवरात्र उत्सव चालू होईल नवरात्र मध्ये पण काही महिलांना एकत्र करून महिलांचे काही कार्यक्रम आम्ही घेणार आहोत त्याच्यानंतर मग दोन तारखेला गांधी जयंतीच्या निमित्ताने कार्यक्रम घेणार आहोत आणि मग दसरा आणि दसऱ्याच्या निमित्तानं परत आदरणीय दशत भगत साहेब यांचा वाढदिवस असा पूर्ण हा सतरा दिवसाचा कार्यक्रम आम्ही ज्याच्यामध्ये शंभर उपक्रम सामाजिक असतील शैक्षणिक असतील आरोग्य असेल क्रीडा असेल अशा अनेक अंगाने सा, सांस्कृतिक धार्मिक अशा अनेक अंगाने आम्ही कार्यक्रम करण्याचं नियोजन केलेलं आहे